कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार माननीय manojdada घोरपडे यांचा वाढदिवस 26 मे 2025 सोमवारी आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं 26 तारखेला सकाळी 8:30 वाजता ते मत्यापूर येथे ग्रामदैवत हनुमानाचे दर्शन घेतील. दर्शन घेऊन 9 वाजता हरपळवाडी येथे हरपळवाडी ग्रामस्थांच्या तर्फे स्वागत व वहीतुला असा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर 9:30 वाजता आपल्या सर्वांचं दैवत खंडोबा पालीच्या खंडोबा मंदिरामध्ये अभिषेक व त्याच पद्धतीनं वहीतुला व तिथंच ज्येष्ठांसाठी काठी वाटप असा पाल ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतीनं घेतलेला कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाला हजर राहतील. त्यानंतर 10 वाजता योगेश्वर सामाजिक संस्थेच्या वतीनं बांधकाम कामगारांसाठी साहित्य वाटपाचा कार्यक्रम पाल येथे ऑर्गनाईज केला गेला आहे. त्या कार्यक्रमाला हजर राहतील. नंतर 11 वाजता तळबीड येथे सरसेनापती हंबीररावजी मोहिते यांच्या समाधीचं दर्शन व तिथं ग्रामस्थांतर्फे सत्कार स्वीकारतील. 11:30 वाजता प्रीती संगम येथे स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या समाधीचं दर्शन घेतील. त्यानंतर 12:30 वाजलेपासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत उंब्रज येथे रुक्मिणी लॉन्स येथे शुभेच्छा स्वीकारण्यासाठी उपलब्ध राहतील. धन्यवाद.
आपल्या हक्काचे news channel Lokrajya News 1 like, share आणि सबस्क्राईब करा.